सत्य, ठळक व निर्भीड सक्षम न्यूज. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. भटक्या विमुक्त समाजाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी न्याय दिला. आमदार गोपीचंद पडळकर. आमदार पडळकर यांनी गोंधळी समाजाला दिलेला शब्द पाळला. विधानसभा निवडणुकीवेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी गोंधळी समाजाचे महामंडळ स्थापन करण्याचे जाहीर केले होते. त्या अनुषंगाने जत नगर परिषदेचे माजी बांधकाम सभापती परशुराम मोरे, भाजपचे शहराध्यक्ष अण्णा भिसे व समाजातील राज्य पातळीवरील नेते मंडळींनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे सातत्यपूर्ण पाठपुरावा केला. आमदार पडळकर यांनीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गोंधळी समाजाला आर्थिक विकास महामंडळ म्हणून प्रयत्न केला व याचे फलित म्हणून काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र शासनाने अनेक महामंडळं स्थापन केली. यामध्ये गोंधळी समाजासाठी परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ निर्माण करण्यात आले. याच अनुषंगाने जत शहरात गोंधळी समाजाच्या वतीने आमदार गोपीचंद पडळकर यांचा जाहीर सत्कार केला. यावेळी बोलताना आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले,
महाराष्ट्रामध्ये काही क्रांतिकारी निर्णय होत आहेत. माननीय देवाभाऊ राज्याचे मुख्यमंत्री झाल्यापासून म्हणजे 2014 पासून असे काही नवीन नवीन बदल हे महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. सत्तेचं जोपर्यंत विकेंद्रीकरण होत नाही तोपर्यंत छोट्या छोट्या घटकांना न्याय मिळत नाही. या उक्तीप्रमाणे राज्यामध्ये विविध समाजाची महामंडळं निर्माण व्हावीत अशी सातत्यानं लोकांच्याकडून मागणी येत होती आणि म्हणून मोठ्या प्रमाणात महामंडळांची निर्मिती झाली. आत्ता देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये जे भटके समाज आहेत आणि ज्यांची संख्या कमी आहे अशा 10 छोट्या छोट्या समाजाला एकत्रित करून परमपूज्य गंगानाथ महाराज यांच्या नावानं गोंधळी समाज, बागडी समाज, कुडमुडे जोशी समाज, पिंगळ जोशी समाज, पर्यायचे गाडेवाले असे विविध समाजाला घेऊन हे महामंडळ निर्माण केलेलं आहे. मला राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना खरंच मनापासून धन्यवाद द्यायचा आहे. आम्ही या गावातून त्या गावात जाणारी लोकं ज्यांना कधी मंत्रालय माहीत नाही त्या मंत्रालयामध्ये आता आमच्या समाजातली मुलं एक अधिकारवाणीनं जातील, त्यांनाही काही अधिकार असतील आणि त्यांच्या माध्यमातून समाज परिवर्तनाच्या, मग सामाजिक असेल, शैक्षणिक असेल आणि आर्थिक असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना या महामंडळाच्या माध्यमातून राबवल्या जातील आणि तसा राबवण्याची संधी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे.
राज्य सरकारचं मी मनापासून अभिनंदन करतो, समाजातल्याही लोकांचं अभिनंदन करतो की गेल्या अनेक वर्षांपासून मुख्य प्रवाहात येण्यासाठी धडपडत होते, मार्ग शोधत होते आणि मोठा संघर्ष करत होते. त्यांच्याही संघर्षाचं, एकजुटीचं हे यश आहे. मी इथून पुढं या सगळ्या समाजासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक चांगल्या योजना या महामंडळाच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत याव्यात यासाठी सर्व समाजाच्या प्रतिनिधींच्या सोबत मी त्यांचा एक सहकारी म्हणून, माझी जबाबदारी म्हणून, माझं कर्तव्य म्हणून, माझं ते कामच आहे असं समजून मी निश्चितपणे प्रयत्न करेन.